महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. निष्क्रिय सरकारविरोधात अंगणवाडी ताईंचा आक्रोश. गेल्या अनेक महिन्यापासून आश्वासनं देऊनही तोंडाला पाणी पुसणाऱ्या निष्क्रिय सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय अशा गगनभेदी घोषणा देत अंगणवाडी सेविकांनी आपल्या मागण्या सोमवारी दिनांक चोवीस जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, मानधनवाढीच्या आश्वासनाची पूर्तता आदी मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. पुतळ्याजवळून प्रारंभ झाला. जिल्हा परिषदेसमोरील पूनम गेट या ठिकाणी सभेत रूपांतर झाले. यावेळी यावेळी आणि उपस्थित होत्या. लाल रंगाच्या साड्या परिधान करून अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी सहभाग नोंदवला. येथे अधिवेशनात निर्णय घ्या, अन्यथा एक जुलैपासून आझाद मैदानावर उपोषण करण्याचा इशाराही देण्यात आला. राज्य सरकारने अनेक मागण्या प्रलंबित ठेवल्या आहेत. येत्या अधिवेशनामध्ये योग्य तो निर्णय न झाल्यास मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा अंगणवाडी ताईंनी सरकारला दिला इशारा. आता अंगणवाडी ताई मागे सरणार नाही. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच अंगणवाडीविषयक लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत.